Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कुठे झोमतंय ते त्यांनी सांगावं, आम्ही बर्नॉल लावू. ज्या देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला 2018मध्ये 100% आरक्षण दिलं, जे हायकोर्टात टिकलं आणि सुप्रीम कोर्टात ते टिकवू शकले नाहीत, जे 2.5 वर्ष निष्क्रिय मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं, 2.5 वर्षात एकही समाजाची ज्यांनी बैठक घेतली नाही. मी काल विरोधी पक्षनेत्यांना आवाहन केलं आहे की उद्धव ठाकरेंनी किती बैठका मराठा आरक्षण विषयावर घेतल्या त्या रेकॉर्डवर आणा. अधिकृत बैठका किती घेतल्या, अशोक चव्हाणांनी किती बैठका घेतल्या, याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. आणि मग ज्या देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं त्या समाजाचा नेता म्हणून, या राज्याचा माजी मुख्यमंत्री म्हणून त्याचं 37 वेळा नाव घेतलं, असा जो उपरोधिक टीका त्यांनी केली, त्यावर माझं काल सभागृहात उत्तर होतं की 37 वेळा नाही, 37 लाख वेळा आम्ही त्यांचा जप करू. ज्यांनी समाजासाठी केलं, राज्यासाठी केलं, राज्याच्या हितासाठी केलं, विकासासाठी केलं, त्यांचं नाव घेतल्यानंतर जर यांना झोंबत असेल तर त्यांना बर्नॉल लावण्याचं काम आम्ही करू.
मराठा आरक्षणावरती चर्चा.
उद्या धारावीच्या एकंदरीत प्रकल्पावरतून आता अदानी विरोधात मोर्चा काढण्याचं काम ठाकरे गटाकडून केलं जात आहे. कशा प्रकारे या मोर्चाकडे बघताय?
UBT नावाचं आता एक ATM card फार पूर्वीपासून विचलित आहे. 25 वर्ष झालं UBT नावाचं कार्ड चालतंय. ते कार्ड मला वाटतं अदानीने अजून फिल केलेलं नाही. ते कार्ड भरलं की पोपट बंद होईल, मग पोपट बंद झाला की मोर्चा कमी होईल. त्यामुळे ते कार्ड फिल करण्यासाठी या मोर्चाचं नाटक आहे.
अंबादास दानवेंनी असं आरोप केलेले आहेत का दिल्लीचा जो दौरा आहे तो आज कॅन्सल झालेला आहे. याचाच अर्थ आहे का जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना ह्या नेत्यांना टाइम देत.
दानवेजी, आपण विरोधी पक्ष नेते आहात, आपला आदरपूर्वक सांगतो, जे तुमचे नेते आहेत जे घरात बसतात पण वेळ देत नाही, आमचे तर नेते देशाचे गृहमंत्री आहेत, संसदेवर झालेला हल्ला आहे, NIAने केलेले 48 छापे आहेत, इतर देशातले विषय आहेत, काश्मीर आहे, जम्मू काश्मीर आहे, आसाम आहे, नॉर्थ ईस्ट आहे, या सर्व विषयावरचं काम आणि संसद या विषयावरती ते बिझी आहेत. त्यामुळे त्यांनी वेळ आजची नाकारून सोमवारची दिली आहे. पण जे तुमचे नेते घरात बसतात ते 15-15 दिवस तुम्हाला वेळ देत नाहीत, त्याच्यावर बोला ना. ज्याला कामधंदा नाही तो माणूस वेळ देत नाही आणि जो काम करतोय तो वेळ देत नाही म्हणून तुम्ही बोलताय. अरे काय बोलता तुम्ही, विरोधी पक्षनेतेपदी आहात, जरासं सांभाळून बोलायला पाहिजे.
Okay sir, thank you.
Nagar news 24ला subscribe करा.